नमस्कार, आज आहे 23 जून. आजचा हवामान अंदाज आपण बघतोय. आज राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. चला तर सविस्तर बघूया आजचा हवामान अंदाज. आज बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. चला तर सविस्तर बघूया. मालेगावच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, जळगावचा काही परिसर, यामध्ये प्रामुख्याने हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी ओढे, नदी, नाले एक होणार आहे, अशा पद्धतीचा पाऊस असणार आहे. यामध्ये व्यारा, नवापूर, आव्हा, साक्री, धुळे, मालेगावच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता, धुळ्याच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता, त्यानंतर जळगावच्या काही परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. शिरपूरच्या परिसरात देखील आपल्याला काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. वळसदच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर कन्नडचा परिसरात देखील मुसळधार पाऊस आहे. कन्नडच्या परिसर, वैजापूर, मनमाड या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सिल्लोड या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर, पैठणच्या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळते. पैठणच्या परिसरामध्ये अंबड, गेवराई या परिसरात खूप मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हा पाऊस दुपारनंतर मोठ्या प्रमाणावर सक्रिय होणार आहे. या परिसरातील शेतकरी आणि नागरिकांनी सतर्क राहावे. यामध्ये वरीगोंद्री, पैठण, पाचोड, ईश्वरनगर, अंबड, कचूद, पिंपरी, डाकेफळ, बिडकीन, दहिगावने, लिंबे जळगाव, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर, शेंद्रा, बदनापूर, जालना, दाभाडी, हसनाबाद, फुलंब्री, खुलताबाद फोर्ट, देवगाव या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. कन्नड, तलवाड, वैजापूर, येवला, मनमाड या ठिकाणी आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. मात्र गेवराई, पैठण, अंबड या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. बीडचा परिसर देखील यामध्ये समावेश आहे. त्यानंतर जामखेड, अहमदनगर, माजलगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. करमाळा, इंदापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला दिसतोय बार्शी, पेठ, तुळजापूर या परिसरामध्ये देखील आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय लातूरचा परिसर, यामध्ये देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यानंतर कळंब या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील.
त्यानंतर बीड या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर लोणार, जालना या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, जालना, चिखली, लोणारचा परिसर, या ठिकाणी देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. पुसद, उमरखेड, आदिलाबाद, पांढरकवडा या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर विदर्भात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. चंद्रपूर, नागपूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. हा पाऊस भाग बदलत पडणार आहे, त्यामुळे आजचा जो पाऊस आहे हा राज्यभर असणार आहे. अकलूज, लातूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर रत्नागिरीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर दिसतोय या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. लातूर, नांदेड, वाघाळा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. आज सतर्क राहावे, आज पावसाचा जोर राज्यभरात वाढणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.